लाडक्या बहिणींना नमस्कार. आज पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपण मागच्या काही दिवसात बघितलं की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जो लाडक्या बहिणींचा हप्ता पडला नाही, तर यामुळे लाडक्या बहीण खूप नाराज आहे आणि प्रत्येकाकडे तक्रार करत आहे आणि कोणी त्यांची दखल घेत नाही. पण आज हा निर्णय तुमच्या हातामध्ये आहे. आज जी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रत्येक जिल्ह्याची महानगरपालिकाची आज निवडणूक आहे आणि या निवडणूक ही महिलांच्या हातामध्ये आहे. चार पाच दिवसापासून तुमच्या हातामध्ये घरोघरी प्रत्येक दादा, भाऊ, काका, मामा, मावशी, आत्या, आईसाहेब जे असेल ते चकरा मारीत असतील, आम्हाला वोटिंग द्या, वोटिंग द्या. पाच पाच दहा दहा हजार रुपये, दोन दोन तीन तीन हजार रुपये वाटप केले असतील. सर्राट सगळ्या जिल्ह्यामध्ये पैशांची वाटप चालू आहे आणि तुम्ही कृपया त्या पैशाला बळी पडू नका. तुम्ही आज पाचशे हजार रुपयासाठी जर बळी पडलात तर आयुष्यभर तुम्हाला असंच करावं लागणार आहे. तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे, कुणाच्याही एक रुपयाला हात लावू नका आणि जो व्यक्ती आपल्या शहरासाठी किंवा आपल्या परि परिसरासाठी व्यवस्थित आहे, सुशिक्षित आहे, त्याचं बॅकग्राऊंड चांगलं आहे, तो योग्य कामाच्या दिशेने योग्य वाटत आहे, अशा व्यक्तीला मतदान करा. एखादा मोठा राजकारणी असो किंवा एखादा आमदाराचा मुलगा, खासदाराचा मुलगा, याचा रिलेटिव्ह, त्याचा रिलेटिव्ह, एखादा दादा, भाऊ, गुंडा, अशा व्यक्तीच्या मागे जर तुम्ही लागलात ना तर तुमचा देशाचा किंवा आपल्या जिल्ह्याचा विकास कधीच होऊ शकत नाही. फक्त जो जिल्हा चालू आहे तसाच चालू राहणार, जे तुमचे दिवस आहे ते जातील, काहीच बदलणार नाही. पण आपल्या जिल्ह्याचा किंवा आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर तुम्ही फक्त सुशिक्षित व्यक्ती बघा, चांगला व्यक्ती, त्याचं कॅरेक्टर चांगलं आहे का, कसं आहे, काय आहे, या गोष्टीचा तुम्ही विषय करा. आज काय झालं महिलांचं किंवा पुरुषांचं, जो एखादा दादा, भाऊ किंवा राजकारणाशी कनेक्ट असेल, एखाद्या चांगल्या सत्तेशी कनेक्ट असेल, त्याच्या मागे दहा पंधरा वीस हजारो लोकं असतील, अशा लोकांना काय करतात की वोटिंग देतात. पण हे लोकं तुमच्या कधीही कामी येणार नाही. आज तुम्हाला पाच पाच दहा दहा दोन दोन तीन तीन हजार काय असतील तुमच्या अंगावर नोटा फेकतील, तुम्ही ते घेतील आणि तुमचं तोंड गप्प करतील. म्हणून तुम्हाला विनंती आहे महिला मंडळांनो, आज तुमच्या हातामध्ये हा निर्णय असेल. पुरुष करतील ते करतील, काय करायचे ते करतील, पण लाडक्या बहिणी आहे, तुम्ही बघितलं ना आता तुम्हाला हा लाडक्या बहिणीचा हप्ता सुरू केला होता आणि कित्येक लाखो अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांचा हा हप्ता बंद करून टाकला आहे के वाय सीमुळे.
तर तुम्ही या गोष्टीचा विचार नक्की करा. मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही कोणत्याही पक्षाला द्या, माझं काही म्हणणं नाही, पण उमेदवार योग्य बघा. कारण की उमेदवार जर योग्य असेल आपल्या परिसराचा तरच तुमच्या परिसराचा विकास होईल. कारण की काय आहे, या स्टेप बाय स्टेप अशा आहे की इथूनच सत्ता वरती जाते. त्यामुळे महानगरपालिकाची निवडणूक खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कुठल्याही पैशाला बळी प-, पडू नका, कुठल्याही सत्तेला बळी पडू नका, कुठल्याही पक्षाला बळी पडू नका. नाही आम्ही या या पक्षाचे आहेत, आम्ही या पक्षाला देणार आहोत, नाही नाही आमचा हा उमेदवार आहे, या उमेदवाराला देणार आहे. तुम्हाला पुन्हा सांगतो मी लाडक्या बहिणींनो, कारण की तुमच्यात एवढी पॉवर आहे की तुम्ही डायरेक्ट लोकसभा उभा केली लोकसभेच्या इलेक्शनला, आणि ही तर महानगरपालिकाची इलेक्शन आहे, हा तुमचा परिसराचा प्रश्न आहे. आज कित्येक अशा सिट्या आहे की आठ आठ सात सात दिवसाला पाणी येतं, रस्ते नाही, कचरा कुंडीची व्यवस्थित व्यवस्था नाही, म्हणजे अशी कित्येक कारणं आहेत. पण या गोष्टीचा विचार तुम्ही कधी केला का? आज तुम्ही दोन दोन तीन तीन हजार रुपये घेता आणि तुमचं तोंड गप्प करताय, आणि हे तुम्हाला दोन दोन तीन तीन हजार देता, आणि हे जे निवडून आले ना, हे हजारो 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 कोटी रुपयाची अशी उलाढाल करतात आणि आपल्या खिशात घालतात, पण तुमच्याकडे दोन दोन तीन तीन हजार रुपये फेकून तुम्हाला तोंड गप्प करतात. तर हे तुम्हाला पटतं का? आठ सर्राट पैसे सगळ्याकडे वाटप आहे दोन दिवसापासून. आज जी निवडणूक आहे ना, तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि विचारपूर्वक मतदान करा. धन्यवाद.